Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवराज्य समूह पुणे यांच्यातर्फे नऱ्हे येथे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष भूपेंद्र मोरे यांनी दिली. शिवराज्य समूहातर्फे सालाबादप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे आयोजन करण्यात येते. यावर्षी मंगळवार अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते सायंकाळी सहापर्यंत राजलक्ष्मी आयकॉन येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार वाजता भव्य दिव्य मिरवणूक निघणार आहे. ही मिरवणूक अभिरुची मॉल, धायरी फाटा, लाडली, गोकुळनगर ते राजलक्ष्मी आयकॉन ह्या मार्गे निघणार आहे. दिनांक वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता राजलक्ष्मी आयकॉन येथे महिला भगिनींसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये विविध बक्षिसे देण्यात येणार आहेत. लकी ड्रॉ ही काढण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमांना आपण शिवभक्तांनी तसेच महिला बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री भूपेंद्र मोरे आणि शिवराज्य समूहाने केले आहे. शिवराज्य समूहाच्या शिवजयंती उत्सवास चांगला प्रतिसाद मिळत असतो. याही वर्षीही प्रतिसाद मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. शिवराज्य समूहातर्फे गोकुळनगर येथे शिवजयंती उत्सवानिमित्त भव्य दिव्य कमान लावण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला हा प्रसंग मध्यभागी कमानीवर लक्ष वेधत आहे. या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांची स्फूर्ती यानिमित्त मिळत आहे.
पुन्हा एकदा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करतो. कोविड असो, कोरोना असो, आपण सलग तेरा वर्ष हा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करत आहोत. आज येणारी जी नवीन पिढी आहे यांना आपल्या इतिहासाचा विसर पडला आहे. छत्रपती शिवाजी महाराज होते कोण, छत्रपती संभाजी महाराज होते कोण, यांचा इतिहास काय, त्यांनी महाराष्ट्र घडवला कसा, इथल्या मराठी माणसाला पेटवून उठवलं कसं, स्वामित्वाने जगायला शिकवलं कसं, या सगळ्या गोष्टींचा विसर आज शालेय प्रशिक्षणामध्ये असेल किंवा इतर सर्व सामाजिक गोष्टींमधनं असेल, या येणाऱ्या पिढीला कळतच नाही. गडकिल्ल्यांची अवस्था आपल्या सर्वांना तर ठाऊकच आहे. येणाऱ्या पिढीला नेमकं दाखवायचं काय की नेमके आपले वडील कोण होते, वारस कोण होते आणि कुणाकडनं आपण आपण हे सगळ्या गोष्टी घेत आलेलो आहोत आणि कशा पद्धतीने आपण हा महाराष्ट्र उभा केलेला आहे. तर आमचा तो एक छोटासा प्रयत्न आहे. गेली तेरा वर्ष अविरत आम्ही ही गोष्ट चालू ठेवलेली आहे. यावर्षी ही आपण शिवजन्मोत्सव सोहळा तेवढ्याच ताकदीने आज साजरा करतोय. याच मातीमध्ये अनेक मावळ्यांनी स्वतःचं रक्त सांडलं आणि हे स्वराज्य उभं केलं. या अनुषंगाने येत्या अठरा तारखेला सर्व मावळ्यांना आणि इथं असणाऱ्या माझ्या महिला भगिनींना सर्वांना माझं आवाहन आहे की येत्या अठरा तारखेला शिवराज्य समूह रक्तदान शिबिर घेत आहे, कारण त्याच मावळ्यांना हे समर्पित असेल. एकोणीस तारखेला दिमागदार पद्धतीने शिव मिरवणूक आपण काढतो, ज्याच्यामध्ये विविध गोष्टी आणि विविध संस्कृती संस्कृती परंपरा आपण त्या मिरवणुकीमध्ये दाखवतो. आणि येत्या वीस तारखेला महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, ज्याच्यामध्ये अतिशय आकर्षक भेटवस्तू सर्वांना मिळणार आहे. अशा पद्धतीने या वर्षीचा शिवजन्मोत्सव सोहळा आपण साजरा करतो. याच बरोबरीने इथं असणाऱ्या युवक तरुणांना आणि शिवभक्तांना माझी एक नम्रपणेची विनंती आहे, शिवजन्मोत्सव साजरा करताना किंवा शिवजयंती आपण साजरी करत असताना त्याच स्टेजवरती येणाऱ्या लावण्यावती किंवा कुठल्याही महिला या नाचगाण्या करून या शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करू नका, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्त्रीला इज्जत देण्यासाठी शिकवलेलं आहे. त्यांना भरे बाजारामध्ये नाचवण्याची प्रथा किंवा परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलेली आहे. त्याच पद्धतीने तरुण वर्गाला माझी कळकळीची विनंती आहे की शिवज्योत आणण्यासाठी आपण रात्रीचा जो धिंगाणा घालता, गाड्यांचे वेगवेगळे आवाज काढता, मद्यधुंद परिस्थितीमध्ये गडकिल्ल्यांवरती पोहोचता आणि तिथून पोलिसांचा चोप खात मार खात तुम्ही या सगळ्या गोष्टी करत पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचता, याच पद्धतीने आपण शिवजयंती साजरी करतो का? आणि खरंच छत्रपती आज जिवंत असते तर ही शिवजयंती किंवा असणारा कुठलाही उत्सव हा साजरा करत असताना त्यांना पटलं असतं का? याचं थोडं तरी भान आपण ठेवलं पाहिजे. इतकंच आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि या शिवजयंतीच्या सर्व शिवभक्तांना, संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला मनापासून शुभेच्छा देतो. जय जिजाऊ.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.